नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. रात्रीपासून मुसळधार पाऊस चालू आहे आणि रात्रीपासून आहे म्हणजे कालपासूनच, काल रात्रीपासूनच मुसळधार पाऊस चालू आहे आणि दोन तीन दिवस चांगला मुसळधार पाऊस सांगितलेला आहे. तर हे बघा पाऊस चालू आहे बाहेर आणि आपण चालू आहे म्हणजे गरकीला, कारण पाणी नदीला भरपूर झालं असेल तर माहिती आहे, पाणी असलं तर आपल्याला चिंबोरे भेटतात. तर हा दोन तीन टाइम गेलेलो पण चिंबोरे एवढे भेटले नाही. तर आपण परत एकदा चाललोय चिंबोऱ्या ना, म्हणजे इथून इथून निघू आपण पटापट आणि आपल्याला कैलासला घ्यायचं सोबत त्याच्या घरी जाऊन बघूया पटापट, बघूया किती खेकडे भेटतात आज. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडतो व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, तर असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर कसं काय भिजला, अरे झड मारते इथं, आईला झड मारते इकडे, पाऊस पडतोय मस्त भिजला. चला कोपऱ्यात ठेवू. गलीला पण कोण दिसत नाही बघा, खालून अजून भरपूर जोर पकडलाय पावसाला. जबरदस्त. पाऊस एकदम डेंजर पाऊस, कैलास कुठे दिसतच नाही, आलासच नाही तर खाली. दादा तर काय करायचं जायचं ना, पाऊस बघ पाऊस आहे दोन दिवस कंटिन्यू पाऊस.
हो चल.
कैलास भेटला इथं. आता कोंबडीची आपल्याला आतडे आणायला लागतील माझगावला जाऊन, त्याच्यानंतर आपण जाऊ चिंबोराना. चल नुसते जायचं ना, चला चला.
हो चल.
इकडे आपण गाडी लावले आणि समोर बघू शकता नदी आपल्या, पाणी तर भरपूरच आहे बघा, डेंजर पाणी झालं. जाऊ आपण गरकीला. पाणी बघा, पाणी पाणी. आणि आतड्या भरपूर आणलेल्या, कुत्र्याने सगळ्या खाऊन टाकल्या बहुतेक, थोड्याशा फक्त उरल्यात, लक्ष नव्हतं ना बारक्या पाटाला पण पाणी बघ.
लक्ष नव्हता.
चला जाऊ पटापट आणि गरकी बांधू आणि एकदा सुरुवात करू. चला. हा बघा, हे बघ वाटतंय ना इथून एवढा एवढा पाणी.
हो रे.
दिसता पाणी रे. मस्त आपण गरकी तयार करूया पटापट. आतडे आता भरपूर होत्या, कुत्र्याने पूर्ण खाऊन नेला नाही पहिला.
हो.
हे पहिला त्याला बांधून घेऊ मस्त आहे की. सकाळपासून जाम होता पाऊस. हा बघा, तर अशा पद्धतीने ना आपण कोंबडीची आतडी लावले. तर चला पटापट टाकून घेऊया. जाऊया मस्त गरकी टाकायला. त्यालाच घेतला सर्व. पाहायला आंब्याची तर पाणी बघ इथे आहे, भरपूर पाणी गेला आहे. पाणी पलीकडे झालं इकडे पूर्ण. अरे कैलास
बापरे.
पाणी बघ,
गरक्या टाकायला चान्स पण नाही कुठं.
गरक्या टाकायला पण चान्स नाही. ये इथं बघूया किती पाणी आहे. बोला सर. हाय हाय, पाणी भरपूर आहे रे. हा सगळीकडे पूर्ण नदीत क्रॉस झाले. बघा पाणीच पाणी झालंय. पहिली गरकी ठेवली आपण इथं, बघूया. आणि चिंबोरी आहे ना आली अशी वाटते, टाकण्या लागते बघू. तर दुसरी गरकी पण आहे ना इथंच, इथं जवळच लाव. हा इथं इथं बघ तिथे खोल आहे, लावून ठेव अशीच. पाणी भरपूर आहे, पैसा काय पाणी हाय वाटतं इकडं कैलासला लागले. हाय
हो. गेली की काय?
पहिली बोवणी झाली, <laughs> बरी साईज भेटली, पटकन आली वरती. व्हिडिओ काढायला जमले. कैलासने आखी पण आणले इकडं, बऱ्याच टायमाने बोरी झाली. चल म्हटले नाही ना कुठं. हो हाय. चला बघूया आता, सुरुवात तर चांगली झाली, किती भेटतात बघू. आणि जागा आहे ना चेंज चेंज करत आपण इकडे आलो वरच्या साईडला. इकडे जागा एकदम खतरनाक वाटते, बघूया. जाली बिली पण जायला लागते इकडे.
उभा राहायला जागा पाहिजे फक्त काटेरी झाडाच्या खाली. जागा तर चांगली आहे, बघू. स्लिप मारतो. ओके, इकडच्या फटीत बघ काय ना खोल बस झालं. बरेच उशीर ट्राय करतो खेकडे पकडण्याचा. पाणी पण चांगलं आहे पण खेकडे मिळत नाही. काय माहिती आज खेकड्यांचा काय माहिती आज खेकड्यांचा दिवस आहे नाही वाटतं. पाहिलं तिकडे मी गरकी लावले, इकडे लावले, म्हणजे भरपूर सात ते आठ किलोमीटर चालत, सात ते आठ किलोमीटरहून परत आलो इकडे खेकडे पकडायला आपल्या साईडून.
हो.
बघू अजून पाच ते दहा मिनिटं नाही
हो.
बो ही द्या कोलबी. आणि आलो गरकीपासून डायरेक्ट मार्केटमध्ये. हो हे तू काय बोंबील घेशील ना?
मी बोंबील.
आणि मला कोलंबी द्या. बघा इकडं कोलंबी घेतले आणि इकडे बोंबील आहेत. पन्नासचा वाटा आणि शंभरचा. बस म्हणजे दिवसभर आहे ना खेकडे पकडून कंटाळा आला, काय नाही मिळाले. मग डायरेक्ट मार्केटमध्ये येऊन काहीतरी घेऊन जाऊ मस्तपैकी बनवू घरी जाऊन. नाही काहीला का तुझ्या तुझ्याकडेच घे, नंतर मग तिकडे हे करू घेऊ.
हो. हम्म.
चल आता काय जायला सुरुवात नाही. पोचलोय कैलासच्या गावाजवळ. कैलासला इथं सोडू आणि आपण इथून जाऊ घरी. नाही कैलास, बाय.
हो.
चल भेटू उद्या लवकर सकाळी.
हो, उद्या भेटू. चल.
दे माझी एक मच्छीची थैली दे मला, एक तुला घे.
<laughs>
आपण कोलबी घेतलेत, त्याला बोंबील.
मी बोंबील.
चल जायचं, चल बाय.
हो चल. चल उद्या भेट.
खेकडे कुठे आहेत? खेकडे खेकडे दोनच भेटले.
खेकडे तिथं <laughs> लिखून ठेवलेत.
चल जाऊ.
हो जा.
चल. आणि पोचलो मस्त घरी आणि फ्रेश वगैरे होऊन मस्तपैकी जी आपण कोलंबी आणली ती मस्त बनवूया.
बशी जा, तू बघ मुंगीस जा.
आणि प्रियंकाने बघा इकडे पूर्ण कलर लावायची सुरुवात पण केला आणि इकडचा चांगला कलर काढायला बघा.
मग पोपट बाहेर आला तो दाखव.
चांगली एकदम भिंत दिसत होती ती एकदम पूर्ण वाट लावून टाकला तिची.
आणि पोपट बाहेर आला बघ.
आणि आता कम बसले कलर लावायला घरी जा परत. आणि हा बघा आपला, हा बघा आज पिंजऱ्यातून बाहेर आलाय. म्हणजे रोज त्याला आहे ना रात्रीच्या टायमाला बाहेर काढतो पोपटाला बाहेर. बघा चार महिने झाले ना परफेक्ट.
त्याला सोडू आता.
पाऊस गेल्यावरती
बोलतो चांगला, सकाळी चांगलाच बोलतो. पाऊस गेल्यानंतर सोडू त्याला.
रिकामा पोट असला तर बोलतो.
हम्म, आता त्याचा पोट भरलाय सध्या. यापूर्वी चला बघा, ढोलकी गणपती जवळ आले, प्रॅक्टिस चालू आहे. इकडचा कलर केलेला भरपूर, इकडचा कलर तिने लावलेला आहे भरपूर, बहुतेक झालाय कलर, बाकी आहे थोडा. दिवसभर तिची कामातीच होती. तर कोलंबी कुठं आहे? पण काय नव्हता एक बघा मस्तपैकी कोलंबी आणली. शंभर रुपयाची बरोबर दिले ना, कारण पाऊस पण भरपूर आहे माहिती आहे ना, पाऊस पण भरपूर आहे, होडं पण जाईत नाही आतमध्ये.
हो. हम्म, होडं पण नाही जात.
तर शंभर रुपयाची कोलंबी आणली इकडे. साफ करून भरपूर कमी झाले रे, तर आपल्या पुरतं आहेत बऱ्यापैकी.
हम्म.
तो कलरचे हात पण नाही दिसले वाटतं.
नाही, त्याचा गेला नाही.
मस्त इकडे साफ करून घेऊ. इकडे चाललाय पेंटिंगचा काम.
नंतर आहे घरात
कोलंबीमध्ये बटाटे आहेत ना, असे बारीक करून टाकले ना तर लय भारी. हल्दी पावडर, मसाला एकदम मस्त चपचपीत नाही. आणि थोडासा रस्सा ठेवला त्याच्यात.
टाके ना त्यांची वॅगनर घेऊन येशील का मग रायगड बाजारात?
हम्म बघ वॅगनर नको.
ते सामान आहे हो.
हम्म हम्म. आणि दिवसभर आहे ना, सकाळी साडे अकरा वाजल्यापासून आहे ना खेकडे पकडा पकडत होतो संध्याकाळी चार वाजेपर्यंत. आणि खेकडे काही मिळाले नाही, फक्त दोन मिळाले. आणि गेल्या वर्षी एवढा पाणी होता ना, त्या पाण्यात आपण खेकडे पकडलेले तेव्हा बऱ्यापैकी मिळालेले. आणि हा ह्या टायमाला जास्तच जरा पाणी होता, म्हणजे पूर पण भरपूर होता, त्याच्यामुळे पण खेकडे मिळाले नसतील. तर आहे ना नेक्स्ट टाइम परत पाणी कमी झाल्यावरती आपण जाऊ गरकीला आणि खेकडे पकडू. तर चला ही व्हिडिओ इथं स्टॉप करतो, भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय.